चला तर मंडळी, तुमच्या मुलांना सुद्धा सकाळी सकाळी ब्रेडवरती जाम लावून खायला आवडत असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर आज आपण अगदी मार्केटसारखा मिक्स फ्रूट जॅम घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला फ्रूट्स घ्यायचे आहेत. तर इथे मी चार ॲपल घेतलेले आहेत, एक किलो ॲपल दीडशे ग्राम इथे मी स्ट्रॉबेरी घेतलेले आहेत आणि एका डाळिंबाचे दाणे काढून घ्यायचे. डाळिंबाच्या दाण्याचा आपल्याला ज्यूस करून घ्यायचे आहेत आणि ॲपल जे आहेत ते आपल्याला रफली चॉप करून घ्यायचे आहेत. ॲपल कट करत असताना इथे आपल्याला याची साल वगैरे अजिबात काढायची नाही आहेत आणि मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये छान असे कट करून घ्यायचे. तिथे मी संपूर्ण ॲपल आणि स्ट्रॉबेरी दोन्ही सुद्धा कट करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला एका कढईमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथे पाहिजे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढई इथे आपल्याला स्टीलची किंवा नॉनस्टिकची वापरायची आहे. त्यामध्ये इथे आपल्याला ॲपल आणि स्ट्रॉबेरी काढून घ्यायचे आणि यामध्ये साधारण वाटीभर पाणी घालून छान असं मऊसूत शिजून घ्यायचे. तर इथे आपले स्ट्रॉबेरी आणि ॲपल छान असे शिजून झालेले आहेत. आता यामध्ये सगळ्या शेवटी जे आपण सुरुवातीला डाळिंबाचे दाणे घेतले होते त्याचा रस काढून घेतला ते ॲड करायचे. गॅस लगेचच बंद करायचे, थंड करून मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आणि यामध्ये एक वाटी खडी साखर घालून मिक्सरला छान अशी याची स्मूथ प्युरी तयार करून घ्यायची. तर इथे मी स्मूथ अशी प्युरी तयार करून घेतली. परत एकदा त्याच कढईमध्ये काढून घेतलेली आहे. गॅस चालू केलेला आहे. गॅस चालू करून याला छान असं घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. यावरती एक चकाकी यायला लागते आणि जसा जसा हा जाम शिजत जातो तसा याला छान असा कलर सुद्धा यायला लागतो, कारण यामध्ये आपण डाळिंब वापरलेला आहे. डाळिंबामुळे आणि स्ट्रॉबेरीमुळे याला छान असा लालसर रंग येतो. यामध्ये आपल्याला कुठलाही कलर किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरायची गरज नाही. तर इथे पाहिजे मी हा जाम छान असा दाटसर होईपर्यंत किंवा याला छान अशी चकाकी येईपर्यंत शिजवून घेतला. एखाद्या प्लेटवरती थोडासा जाम काढून घ्यायचा आणि प्लेट आडवी करून पाहायची. जाम जर इकडे तिकडे बिथरत नसेल तर समजायचं इथे आपला जाम अगदी परफेक्ट तयार आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये एक टेबलस्पून विनेगर घातला, तुम्ही लिंबाचा रस सुद्धा घालू शकता. मिक्स करायचा आणि गॅस लगेचच बंद करायचा आहे. तर इथे आपला अगदी मार्केटसारखा मिक्स फ्रूट जाम बनवून तयार झालेला आहे. अगदी तसाच लागतो, त्यापेक्षाही सुंदर लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. मुलं सुद्धा हे खूप जास्त आवडीने खातील. तर तुम्ही सुद्धा हा मार्केटसारखा मिक्स फ्रूट जाम एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका.